मिरजेत शिवसेना कमानीच्या वादानंतर आता दोन राष्ट्रवादीमध्ये विसर्जन स्वागत स्टेजवरून वाद, पोलीस प्रशासन आणि महापालिका प्रशासनाची मध्यस्थी. शिवसेना पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर मिरज येथे 2023 गणेशोत्सव कालावधीत शिवसेना eknathshinde गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटांमध्ये स्वागत कमानीचा वाद निर्माण झाला होता. आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी ajitpawar गट यांच्यामध्ये स्वागत स्टेज वाद उफाळून आला आहे. अनंत चतुर्थीवेळी गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी विविध पक्षांकडून संघटना स्वागत स्टेज उभारले जाते. त्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून सराफकट्टा मार्गावर स्वागत स्टेज उभारले जात होते. या स्वागत स्टेजवर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे विधानसभा प्रमुख महादेव दबडे यांनी दावा करत महापालिकेकडे परवानगी मागितली होती. पण शरदचंद्र पवार गटाचे बाळासाहेब होनमोरे यांनी पारंपरिक स्वागत स्टेज हे शरद पवार गटाचे असून त्याला परवानगी द्यावी अशी मागणी केली. यावेळी महापालिका प्रशासनाची गोची झाल्याने उपायुक्त ओहोळ यांच्यासह मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी तोडगा काढण्यासाठी मध्यस्थी केली आणि याबाबत निर्णय राखून ठेवण्यात आला आहे. यावेळी दोन्ही गटाचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी महापालिकेत ठिय्या मारून होते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बाळासाहेब होनमारे, माजी नगरसेवक अतहर नाईकवाडी, महादेव दबडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.